लाडसावंगी शिवारातील शेतात आज 20 एप्रिलला दुपारी 1च्या सुमारास आग लागून 2 एकरातील मक्काच्या कणसासह चारा जळून खाक झाला. दोन बोअरमधील मोटरपंपाचे पाईप केबल जळून वीजपंप 200 फूट खड्ड्यात पडून अंदाजे 5 लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. लाडसावंगी गट नंबर 298 व गट नंबर 300 मध्ये धर्मराज मोहन पवार या शेतकऱ्याचे 2 एकरात उन्हाळी मका लागवड केली होती. ती नुकतीच 2 दिवसापूर्वी मजुराच्या साहाय्याने सोंगून ठेवली होती. चारा चांगला वाळल्यावर सोमवारी तो जमा करून मक्काची कणसे गोळा करून ते मळणी करून मंगळवारी विक्रीसाठी नेण्याची तयारी शेतकरी धर्मराज पवार यांनी केली होती. मात्र रविवारी दुपारी 1ला शेतात अचानक आग लागली.
ते बघ, थोडं इजल्यावर ते काढून घेऊ ना बोर. थोडं थोडं आता इजला असता ना भया इकडे. भया ते कुदळ आणि ते. नाही, पुरी मोटर चाललं जाईल ना ते खाली. हो ना, आलात काढून घेतो. त्याचं तर पुरंच गेलं ते. मनोज जैनचं.